मोदी फडणवीस द्वेषातून बरळले उद्धव. उद्धव यांच्याकडून आता यांच्यावर राज्यभरातून टीकेची झोड. उमेदवार पाडायची ताकद फक्त ओबीसीमध्येच. ओबीसी नेता प्रकाश शेंडगे यांचे जरांगेंना आव्हान. आणखी एक उमेदवार गोत्यात. दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरणी धक्कादायक माहिती समोर. नाशिक एमपीएससी उमेदवार बाळू मरकड संशयाच्या भोवऱ्यात. पूजा खेडकरचा I S प्रशिक्षणार्थी पद रद्द. यापुढे कोणतीही स्पर्धा परीक्षा देता येणार नाही. केंद्रीय लोकसेवा आयोगाची कारवाई. म्होरक्या मारला गेल्याने हमासचा संताप. हमास प्रमुख इस्माईल हनियाह ठार. बुलढाण्यात शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीच्या निधीवर महसूल अधिकाऱ्यांचा डल्ला. बनावट शेतकरी उभे करून परस्पर निधी लाटला. धक्कादायक कागदपत्रे जय महाराष्ट्राच्या हाती. विधानसभेसाठी मविआची रणनीती. जागा वाटपासाठी सात ऑगस्टला बैठक. राज्यात गुरुवारी जोरदार पावसाची शक्यता. मुंबईसह ठाण्याला सतर्कतेचा इशारा. पूजा खेडकरच्या अटकपूर्व जामिनावर गुरुवारी सुनावणी. न्यायालय काय निर्णय देणार याकडे लक्ष. संभाजीनगरमध्ये भावी डॉक्टरची आत्महत्या. एकतर्फी प्रेमाला कंटाळून गायत्री दाभाडेची आत्महत्या. आरोपी दत्तू गायकेला तीन दिवसांची पोलीस कोठडी. मोदी फडणवीस द्वेषातून उद्धव बरळले. राज्यभरातून उद्धव ठरले टीकेचे धनी. माजी फलंदाज अंशुमन गायकवाड यांचं निधन. प्रदीर्घ आजारामुळे वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी निधन.